तर शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांसाठी एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून विशेष म्हणजे की जे शेतकरी दरवर्षी आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करत असतात, तर अशा शेतकरी बांधवांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, महत्त्वाची अपडेट आहे. खास करून विशेष म्हणजे की जे आपलं आर्थिक वर्ष असते ते म्हणजे की एकतीस मार्चपर्यंत असते आणि या एकतीस मार्चपर्यंत आर्थिक वर्षाच्या शेवटी जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून जे काही शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले असेल आणि त्यांनी एकतीस मार्चपर्यंत जर कर्ज भरलं असेल तर अशा शेतकऱ्यांच्या तीन लाखापर्यंत जे काही पीक कर्ज असेल तर तीन लाखापर्यंत पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जावर कोणत्याही प्रकारचं व्याज जे आहे तर ते आकारलं जात नाही. आणि त्यामुळे जे काही नियमित परतफेड करणारे शेतकरी आहेत तर ते दरवर्षी एकतीस मार्च अगोदर आपल्या कर्जाची परतफेड जी आहे ती करत असतात. परंतु अतिशय महत्त्वाची अपडेट त्या शेतकऱ्यांसाठी आली आहे की ज्या शेतकऱ्यांनी येत्या एकतीस मार्चपर्यंत त्यांचं कर्ज भरणं झाले नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण की जर एकतीस मार्चपर्यंत त्या शेतकऱ्यांनी कर्ज भरलं नाही तर त्यांच्या कर्जाची जी काही मुद्दल असेल तर त्या मूळ रकमेवर दहा टक्के व्याज जे आहे तर ते आकारले जाते. आणि त्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा निर्णय हा आपल्या जिल्हा बँकेने घेतलेला आहे. आणि खास करून महत्त्वाचा विषय म्हणजे की जो काही यंदाचा खरीप हंगाम आहे त्या खरीप हंगामातील नापीक आणि शेतजमिनीचे पडलेले दर यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडल्याने एकतीस मार्चपर्यंत काही शेतकरी पीक कर्जाचा भरणा जे आहे ते करू शकले नाहीत आणि त्यामुळे जे शेतकरी पीक कर्जाचा भरणा करू शकले नाही अशा शेतकरी बांधवांसाठी आपल्या या जिल्हा बँकेने अतिशय महत्त्वाचा हा निर्णय घेतला आहे. तर नेमकी ही कोणती बँक आहे तर हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. परंतु एक अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे की आता एकतीस मार्च नंतर पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांकडून दहा टक्के ऐवजी फक्त चार टक्के दराने व्याज वसुली करून कर्जाची परतफेड करून घ्यावी असा निर्णय जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि या व्याज सवलतीचा शेतकऱ्यांनी सुद्धा लाभ घ्यावा असे बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील काकंडीकर कानकिरड यांनी आवाहन केलं आहे. आणि विशेष म्हणजे की खरीप तसेच रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी आपला अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती मध्यवर्ती बँकेच्या वतीने कारंजा तालुक्यात बासष्ट सेवा सहकारी सोसायट्यांच्या माध्यमातून हे पीक कर्जाचं वाटप करण्यात आलं आहे. परंतु मित्रांनो, एकतीस मार्च पूर्वी तीन लाखापर्यंतच्या कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याजमाफी जी आहे ते दिल्या जाते. परंतु कारंजा तालुक्यातील ब्याऐंशी टक्के खातेदारांनी एकतीस मार्चपूर्वी आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा जो आहे तो केला नाही. परंतु उर्वरित शेतकऱ्यांनी मात्र पीक कर्जाचा भरणा करण्यासाठी रकमेची जुळवाजुळव जुळवाजुळव न झाल्यामुळे कर्ज भरणा जे आहे ते बाकी आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा कर्ज भरणा बाकी आहे, ज्यांनी एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरलेलं नाही, तर अशा शेतकऱ्यांना बँकेकडून एकतीस मार्च नंतर जी काही मूळ रक्कम असेल, मुद्दल असेल, त्यावर दहा टक्के व्याज जे आहे ते आकारले जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होते. आणि हे सर्व टाळण्यासाठी बँकेच्या बैठकीमध्ये येत्या दहा जूनपर्यंत कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ चार टक्के व्याज आकारण्यात येणार असल्याची माहिती श्री पाटील यांनी दिली आहे. तर एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की येत्या दहा जूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांनी कर्जाचा भरणा करतील अशा शेतकऱ्यांना केवळ चार टक्के व्याज आकारण्यात येणार असल्याची माहिती श्री पाटील यांनी दिली आहे. आणि बँकेच्या निर्णयांचा खातेदारांना मोठा फायदा होणार असून व्याजाचा बोजा जो आहे तो कमी होणार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त खातेदारांनी या व्याज सवलतीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. कारण की एकतीस मार्च नंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांकडून दहा टक्के व्याज आकारून पीक कर्जाचा भरणा जो आहे तो करून घेतला जात असतो. परंतु यंदा मात्र तशी परिस्थिती नसल्यामुळे खास करून आपल्या कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एकतीस मार्च नंतर पीक कर्जाचा भरणा करणाऱ्या शेतकऱ्याकडूनही केवळ चार टक्के व्याजदराने कर्जाचा भरणा करून घेतला जाणार आहे आणि त्यामुळे दहा जूनपूर्वी आपल्याकडील पीक कर्जाचा भरणा करून घ्यावा करून या व्याज सवलत योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील कानकिरड यांनी केलं आहे. तर मित्रांनो, जे काही आपल्या अकोला वाशिम जिल्ह्यातील शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत नक्की ही माहिती, ही अपडेट शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. त्यासोबत आपला कुठला जिल्हा आहे आणि आपण कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यासोबत हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.